ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या 2001-2002 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा 22 वर्षानंतर पहिल्यांदाच श्री घोडगिरी बिरदेव मंदिर येथे रविवारी दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी स्वागत प्रियांका चौगुले यांनी तर प्रास्ताविक उत्तम महाडिक यांनी केले.
यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना नव्याने उजाळा दिला. तसेच वर्ग शिक्षक BP Chougale, KS Heganna, SS Kulkarni, JH Patil, BP Patil, SR Patil या उपस्थित शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शिक्षकांनी माजी विद्यार्थ्यांना विविध प्रकारे मार्गदर्शन केलं. पहिल्या स्नेह मेळाव्याची आठवण म्हणून विद्यार्थी व शिक्षकांना स्मृतिचिन्ह देण्यात आलं. यावेळी संतोष बेनाडे, सिद्धराम महाडिक, प्रवीण चौगले, सुहास चौगले, महादेव डोंगरे, बाळासो हेगान्ना, रामचंद्र कांबळे, किरण हेगान्ना, अश्विनी शिंदे, दीपाली ढवळे, रुपाली पाटील, संपदा पाटील, सुनंदा पाटील, शोभा मलेवाडी, जयश्री उगारे, कल्पना डोंगरे, वैशाली बेनाडे, चंद्रभागा मगदूम, निवेदिता मगदूम, सीमा देसाई, कुसुम कुंभार, सुनीता गंगधर, मनीषा हलवाई, प्रियांका चौगले, ललिता चौगले आदी विद्यार्थी उपस्थित होते. आभार किरण हेगान्ना यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगान्ना, अर्जुनवाड.